नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, स्मार्ट मीटरच्या शून्य रिडिंग नंतरही अकरा हजाराचं बिल, वीज बिल आलेलं आहे आणि या लुटमारी विरोधात अनिल देशमुख आक्रमक झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पक्षाचे शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी महायुती सरकारसह वितरणाच्या स्मार्ट मीटर विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतल्याची आपल्याला पाहायला मिळते आहे. आणि स्मार्ट मीटरची झिरो रिडिंग असताना एवढं मोठं बिल येणं हे म्हणजे फार विचित्र आहे. आणि मग जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत स्मार्ट मीटरचा मुद्दा चांगलाच तापणार असल्याचं दिसून येत आहे, कारण आता लागलीच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत आणि मग त्यामध्ये हा विषय म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाही अशी घोषणा महायुती सरकारने केली. निवडणूक जिंकताच आपल्या लाडक्या उद्योगपतींच्या कंपनीला चांगल्या दराने, चांगल्या कंपनीला मागच्या दराने मीटर लावण्याची परवानगी महायुती सरकारने दिलेली आहे. हे मीटर अचूक नोंद करते असा दावा केला जात आहे, पण आता दोन हजार रुपयाचे बिल अठ्ठावीस हजार रुपये कसे काय यायला लागले असा सवाल माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी केलेला आहे. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख यांनी महायुती सरकारसह वितरणाच्या स्मार्ट मीटर विरोधामध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आहे. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये स्मार्ट मीटरचा मुद्दा चांगलाच तापला तापणार असल्याचं दिसून येते आहे. आपण जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की सरकार बोलते एक आणि करते एक अशी स्थिती आजच्या सरकारची झालेली आहे. आणि दिवसेंदिवस मंत्री काहीतरी बोलून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना अडचणीत आणत आहेत. स्मार्ट मीटरच्या आड सामान्य नागरिकांची एक प्रकारे भाजप सरकार लूट करत आहे. भाजप सरकारकडून लूट केली जाते आहे. नागरिकांचा या स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने या विरोधात राज्यभर आंदोलन केले होते. त्यानंतर विद्यमान मुख्यमंत्री व ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाही असे आश्वासनही दिलेले होते. पण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात ते हेच बोलले होते. असे असताना कंपनीचे कर्मचारी घरोघरी जाऊन मीटर लावण्याची सक्ती करीत आहेत. अनेकांच्या घरामध्ये जुने मीटर तोडण्यात आले आहेत. आज नरखेड येथे स्मार्ट मीटर लावल्यानंतर आवाढव्य वीज बिलाने शेतकरी हैराण झालेले आहेत. त्यांनी आमदार चरणसिंग ठाकूर यांना याचा जबाब विचारलेला आहे.
काही दिवसापूर्वी महावितरणाचा वर्धापन दिन कार्यक्रमात कंपनीचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्र यांनी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत राज्यात सर्वत्र स्मार्ट मीटर लावण्याचे टार्गेट पूर्ण करणार असल्याचं वक्तव्य केलेलं आहे. तसेच राज्यात यासाठी विशेष मोहीम राबविण्यात येणार असल्याचे त्यांनी जाहीर केलेलं आहे. हे बघता महावितरणाच्या वतीने स्मार्ट मीटर लावण्याच्या सक्तीने सपाटा सुरू झाल्याचे दिसून येते. ज्यांच्याकडे हे मीटर लावले त्यांचे आधीचे बिल व स्मार्ट मीटर लावल्यानंतर आलेले बिल या मोठ्या प्रमाणात याच्यात वाढ झालेली आहे. बंद असलेल्या घरात मीटर लावल्यानंतर शून्य रिडिंग असताना अकरा हजार रुपयाचे बिल पाठविण्यात आले आहे. याकडे अनिल देशमुख यांनी लक्ष वेधलेलं आहे आणि हा महाराष्ट्राचा अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे, तो प्रत्येकाशी निगडीत आहे. आणि मित्र हो, आपण ते बघितलं पाहिजे की आपलं मागचं बिल काय होतं आणि आता झिरो रिडिंग असताना हे मीटर लावल्यानंतर आपण वीज किती वापरतो आहोत. ते मीटर जर विनाकारण पळत असेल तर हे सरकारकडून केली जाणारी लूट आहे. हे अनिल देशमुखांचं म्हणणं सत्य ठरायला लागते. आणि म्हणून प्रत्येक जागरूक नागरिकांनी हे मीटरची झिरो रिडिंग होती आणि आपल्याकडे ते मीटर बसवलेलं आहे काय, बसवलं असेल तर ते आता किती काय बिल येत आहे, मागच्या महिन्यात काय बिल आलं होतं, हे आपण तपासून पाहिलं पाहिजे. आणि सरकारच्या विरोधामध्ये विरोधी पक्षाच्या बाजूने जनतेने उभं टाकलं पाहिजे. कारण जोपर्यंत प्रबळ विरोधी पक्ष असत नाही, कारण एखाद्या घराला लॉक असेल, कोणीच नाही, तर तिथं अकरा हजार बिल येते म्हणजे काय आहे. आणि मग या विरोधामध्ये अनिल देशमुखांनी आवाज उठवलेला आहे, त्याला आपण पाठिंबा दिला पाहिजे. आपली भूमिका आपण तपासून पाहिली पाहिजे आणि अशा पद्धतीने होत असेल तर त्याचा जाहीर निषेध करून रस्त्यावर उतरलं पाहिजे. मित्र हो, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.